नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. sharad pawar तारुण्य हा ईश्वर निर्मित वरदान आहे का, असा प्रश्न सध्याच्या राजकीय घडामोडीवरून पडतोय. मी sharad pawar आज 83 वर्ष वयाचे आहेत, त्यांना सारे रिटायर करायला निघाले होते. म्हणजे त्यांचा सख्या पुतण्या अजितदादा पवार यांनी तर जाहीरपणे सांगितलं होतं की बा काका आता रिटायर व्हा, आम्हाला संधी द्या. काका रिटायर व्हायला तयार नव्हते. जेव्हा पुतण्या बाहेर पडला तेव्हा काकाने पुन्हा मैदानात उडी घेतली आणि आज आपण पाहतोय विधानसभा निवडणुकीला 1.5 महिना असताना sharad pawarच्या राष्ट्रवादीमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झालं आहे. म्हणजे ज्याला आता पूर्ण पूर्ण महाराष्ट्र रिटायर करायला निघाला होता, सत्तेतला महाराष्ट्र, ते sharad pawar आज जोरात आहेत. sharad pawar संपले असं म्हणणार आहे मी. हा झणझणीत चपराक आहे. म्हणजे devendra fadanvis यांच्या जवळची जी माणसं आहेत, खास माणसं, समरजित घाटगे, आता काल आलेले हर्षवर्धन पाटील, हे दोघंही sharad pawarकडे गेले आहेत. तुतारी आता वाजवणार आहेत ते. तर त्याला कारण आहे, त्याला कारण म्हणजे अजितदादा आहेत. अजितदादांना भाजपने महायुतीत का घेतलं, सोबत का घेतलं, हा एक म्हणजे यक्ष प्रश्न आहे. म्हणजे ज्यांना राजकारण थोडं तरी समजते त्यांनी sharad pawarना हात सुद्धा लावला नसता. पण अमित शहा या कंपनीने त्याला कडेवर तर घेतलं, आता डोक्यावर सुद्धा घेतलाय. अजितदादा ज्या प्रकारे भाजपचं नुकसान करतायत, संघाने इशारा दिल्यानंतरही लोकसभेत हेच झालं. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांचा स्ट्राईक रेट सर्वात जास्त होता. शरद पवारांनी 10 जागा लढवल्या, 8 जागा जिंकल्या. त्याचं उलट झालं. दुसरं उद्धव ठाकरे 23 जागा लढवल्या, फक्त 9 जागा जिंकल्या. त्यामुळे उद्धव ठाकरे आता बाजूला पडल्यासारखे आहेत. आता महायुतीत त्यांनी फार आधी ऍडमिशन घेतली, महाआघाडीत त्यांनी फार आधी ऍडमिशन घेऊन ठेवली होती, त्यामुळे ते ऍडमिशन कागदावर आहे. परंतु आता महाआघाडीसाठी म्हणजे शरद पवारांसाठी उद्धव ठाकरे हे आता लायबिलिटी आहे. म्हणजे काल परवा रिटायरमेंटमध्ये निघालेला लोकांनी काढलेला माणूस आज पूर्ण पूर्ण पिक्चर हातात घेतला आहे. सर्व याचे जबाबदारी म्हणजे अजितदादा, कारण समरजित घाटगे यांना कागलमधून लढायचं होतं. त्या कागलची जागा ही अजितदादाच्या कोट्यामध्ये आहे. अजितदादांचा माणूस तिथं आमदार आहे दत्ता भरणे, ते उभे राहणार आहेत. त्यामुळे भाजपच्या माणसाला म्हणजे समरजित घाटगे यांना ती जागा मिळणं शक्य, पण घाटगेंना लढायचं होतं, त्यामुळे त्यांनी भाजप सोडली. आणि शरद पवारांचं तिकीट सध्या इझिली अवेलेबल आहे. म्हणजे ते तिकीट चालेल की नाही चालेल, सिनेमा पाहायला मिळेल की नाही, ती गोष्ट वेगळी आहे, परंतु तिकीट मिळत आहे. त्यामुळे घाटगेंनी तिकडे उडी मारली. हर्षवर्धन पाटलांचे तसंच आहे, त्यांना इंदापूरमधून लढायचं होतं, पण तिथं हसन मुश्रीफ नाही, तिथे दत्ता भरणे आणि घाटगेंच्या केसमध्ये हसन मुश्रीफ आणि यांच्या केसमध्ये दत्ता भरणे असा आहे. मगाशी मी उलट बोललो. तर हे दोन्ही जागा अजितदादांच्या कोट्यात होत्या आणि अजितदादा जागा सोडायला तयार नाही. त्यामुळे देवेंद्रची पक्के माणसं शरद पवारांकडे गेली आहेत. पण अजूनही भाजपने अजितदादाबद्दल आम्ही काही पुनर्विचार करतोय अशातलं काही कुठे बोललेलं नाही. आता महायुतीत घेतलंय, आता युती निभवावी लागेल असंच एकूण अमित शहा कंपनीचं मानणं आहे असं दिसते. परंतु आता याचे परिणाम या निकालावर, निवडणुकीवर फार जोरदार होणार आहेत. कारण सध्या भाजपकडे काहीच राहिलेलं नाही. एकनाथ शिंदेकडे काय 40 आमदार आहेत, ते आता पुन्हा लढावं लागेल. त्यातले किती निवडून येतात ते गोष्ट वेगळी. अजितदादाकडे 40 आमदार आहेत, त्यातले किती पुन्हा निवडून येतात ती गोष्ट वेगळी. एक भाजपकडेच आहे, 105 आमदार आहेत, ते पुन्हा निवडून येतात का, येऊ शकतील का? कारण टोटली म्हणजे कबूल करा की न करा, पण टोटली भाजपच्या विरोधात हवा आहे. सत्तेची समीकरणच अशी उभी झाली आहेत की त्यात भाजप समोर घुसूच शकत नाही. चक्रव्यूहात अडकलाय भाजप. मुस्लिम मतदान तिकडे जाईल, दलित मतदान तिकडे जाईल, मराठा मतदान टोटली भाजपच्या विरोधात जाईल, ओबीसी मध्ये काही प्रमाणात तिकडे जाईल. म्हणजे लॉस, म्हणजे भाजपला गळती आहे पण भरती नाही आहे. जी काही भाजपकडे वोट बँक होती ती बरीच निघून गेलेली आहे. त्यामुळे भाजप पुढे आव्हान फार सोपं आहे, सोपं नाही. तुमचा दत्ता जरांगे पाटील मराठा आंदोलनामुळे पूर्ण मराठा समाज जरांगे पाटलाच्या मागे जाईल. म्हणजे तिथे मराठवाड्यात भाजपला काही मिळणार नाही, एका दुसरी जागा सोडली तर काही नाही. पश्चिम महाराष्ट्र नेहमीच शरद पवारांच्या पाठीशी राहिला आहे, यावेळी राहील. म्हणजे अजितदादाच्या पत्नीला त्याने लोकांनी पाडलं, पण शरद पवारांना सोडलं नाही. त्या शरद पवारांमध्ये असं काय जादू आहे, असं काय लोहचुंबक आहे की माणसं तिकडेच ओढली जातात, ती गोष्ट वेगळी. म्हणजे असा एकही पट्टा नाही. आता विदर्भ जो भाजपचा बालेकिल्ला होता तोही आता बालेकिल्ला राहिलेला नाही. खुद्द देवेंद्र यांना नागपुरात जिंकता येईल असं दाव्याने सांगणारे भाजपवाले सुद्धा शोधावे लागत आहेत. देवेंद्रची पोझिशनही फार म्हणजे सायलेंट ऑपरेशन सुरू आहे.
त्यामुळे आता यातून बाहेर कसं पडणार? देवेंद्र म्हणतात मी आधुनिक अभिमन्यू आहे. ठीक आहे, बोलायला डायलॉग चांगला आहे, सलीम जावेदचा डायलॉग आहे, परंतु ते राजकारण फार कठोर असते. जेव्हा जातीच्या भिंती बांधल्या जातात तेव्हा ते त्यात फोडून बाहेर पडणं फार अवघड आहे. ते आपण लोकसभा निवडणुकीत पाहिलं आहे. महाराष्ट्रात मोठा खड्डा पडला, त्यामुळे नरेंद्र मोदी 400 पार करू शकले नाही. आता काय होणार? भाजपची जी परिस्थिती आहे म्हणजे पहा तुम्ही, महाआघाडीमध्ये साऱ्यांची धाव जी आहे ते शरद पवारांकडे, काँग्रेसकडे कोणी जाताना दिसत नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा, तिकडे तर तिकडे तिकडे कोणी आता जायला तयार नाही उद्धव ठाकरेंकडे. उद्धव ठाकरेंची परिस्थिती म्हणजे हतबल झाले, ते काहीच करू शकत नाही. ते म्हणाले होते की बा आधी मुख्यमंत्रीचा चेहरा जाहीर करा, त्यांचं कोणी ऐकलं नाही, ना शरद पवार ऐकलं ना काँग्रेसने ऐकलं. आता गप्प बसले, आता चेहऱ्याची गोष्टच करत नाही. आता चेहराच बिघडण्याची, त्यांचा चेहरा बिघडण्याची वेळ आलेली आहे. जागा वाटपात किती जागा शरद पवार यांना देतात उद्धव ठाकरेंना, ते आता पाहायचं. कारण जर चेहऱ्यावर दावा करायचा झाला, मुख्यमंत्रीवर दावा करायचा झाला तर किमान 100 जागा लढायला पाहिजे, मिळायला पाहिजे. पण उद्धव ठाकरेंना तेवढ्या जागा मिळतील अशातला भाग नाही. पण आता शरद पवार, आता उद्धव ठाकरेंची गरज शरद पवारांना उरलेली नाही, त्यांचा मतलब निघून गेला आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पुन्हा होऊ द्यायचं नव्हतं त्यांना, ते त्यांनी साधलं, देवेंद्रला रोखलं. आता उद्धवना ते त्यांनी उडवलंच आहे, आता पूर्ण उडवणं लगेच तो कार्यक्रम होऊन जाईल. शरद पवार याला म्हणतात शरद पवार. तर शरद पवारांना टक्कर देण्यासाठी एकनाथ शिंदे, अजितदादा आणि अमित शहा खरंच सिरियस आहेत का? त्यांनी एक लाडक्या बहिणीची योजना आणली, तिचं टायमिंग चुकलं, ती योजना येऊन 2 महिने झाले, आता त्या बहिणीच ती योजना विसरल्या, भाऊही लाडक्या बहिणीला विसरले. अजून 1.5 महिन्याने लाडके बहिणी कुठे लक्षातही राहणार नाही आणि सरकारकडे तेवढा पैसा नसेल आता 1.5 महिन्याने की ते तेवढं पाठवता येईल पैसे व्यवस्थित. म्हणजे शिंदे सरकारकडे म्हणजे महायुती सरकारकडे आज लोकांना पकडून ठेवेल, लोकांना कब्जात ठेवेल अशी एकही योजना सध्या महायुतीकडे नाही आहे. त्यामुळे यावेळी एक उद्धव ठाकरेंना ही निवडणूक फार सोपी जाणार आहे. अर्थात हे राजकारण आहे, राजकारणात काही होऊ शकतं. शेवटच्या बॉलवर दांडी उडू शकते, तर ती दांडी घेणार कोण? अमित शहांचा दरारा होता, पण ज्या पद्धतीनं अमित शहा पत्ते खेळत आहेत ते सर्व म्हणजे तो डाव जो आहे तो स्वतःचा डाव उधळून लावतायत का? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.